मिरज शहरातील आधुनिक वैद्यकीय सेवेत अग्रनामांकित असलेल्या Synergy multispeciality hospital private limited या संस्थेचा पाचवा वर्धापन दिन शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हॉस्पिटलच्या पुढाकाराने स्थापन करण्यात आलेल्या सिनर्जी हॉस्पिटलचे health point blood storage centre या अत्यावश्यक सुविधेचे उद्घाटन उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम उपस्थित होते. यावेळी समाजसेवेची निस्वार्थ भावना जपणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रवींद्र आरळी आणि मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद जगताप यांनी हॉस्पिटलच्या रुग्णसेवेबाबत माहिती दिली. यावेळी doctor Sanjay Salunke, doctor Suresh Patil, doctor Madhavi Dhopade, doctor Viraj Lokar, doctor Nathaniel Sase, doctor Bipin Munjappa, doctor Tushar Dhopate, doctor Pradeep Devkate, doctor Sachin Jangam यांच्यासह हॉस्पिटल कर्मचारी उपस्थित होते.
सावध झालेलो आहोत आणि त्यामुळे सिनर्जीसारख्या हॉस्पिटलचं महत्त्व खूप वाढलं की ज्यांचा आपल्या जीवनामध्ये खूप मोठा रोल असतो. त्यामुळे सुरुवातीला हॉस्पिटल ते चांगलं चालावं, तर चांगलं चालावं म्हणत असताना अधिक पेशंट यावे असं म्हटलं तर लोकांनी आजारी पडावं असं म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या माणसांना इथे आराम मिळावा, ते रिलीफ मिळावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आज या ठिकाणी health point blood storage centre याचंही अनावरण झालेलं आहे. जगामध्ये सगळ्या गोष्टी आर्टिफिशियली बनवता आल्या, रक्त नाही बनवता आलं. मार्केटमध्ये रक्त पावडर मिळते, ती पाण्यात मिक्स केली, थोडी फ्रीजमध्ये ठेवली की रक्त झालं, असं होत नाही. आणि त्यामुळे रक्त हे माणसाला दुसऱ्या माणसासाठीच द्यावं लागतं आणि त्यामुळे ते आमच्याकडे खूप आहे. आता पुढचे दहा वर्ष काही प्रॉब्लेम नाही, असं होतच नाही. ते सारखं लागतं, सारखं संपतं, सारखं नवीन लागतं आणि त्यामुळे त्या हेल्थ पॉईंट ब्लड स्टोरेजचं सुद्धा उद्घाटन झालं आहे असं मी घोषित करतो. दोन तीन आरोग्यासंबंधीच्या गोष्टी सांगून मी माझं बोलणं संपवेन. प्रामुख्याने महाराष्ट्र शासन म्हणून, मोदीजी म्हणून डॉक्टर्सची संख्या कशी वाढेल, मेडिकल फॅसिलिटीमधल्या वेगवेगळ्या घटकांची, नर्सेस, फिजिओथेरपिस्ट, ऑर्थोपेडिक सगळ्या गोष्टी करणारे, याचा खूप प्रयत्न चालला आहे. मोदीजींचा प्रयत्न चालला आहे की देशामध्ये जेवढे जिल्हे आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सरकारी मेडिकल कॉलेज असायलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आता अपवादाने पण नाही, अगदी सिंधुदुर्गासहित रत्नागिरीसहित सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता सरकारची मेडिकल कॉलेजेस झाली. नर्सिंग कॉलेजला परवानगी तर इन्फ्रास्ट्रक्चर पाहून आपण इमिजिएट देतो. यावर्षी किमान एक पन्नास नर्सिंग कॉलेजेसना ॲडमिशन मिळाले असेल. आणि त्यामुळे पॅरामेडिकल आणि मेडिकल यातली मॅनपॉवर वाढावी कारण इन्स्ट्रुमेंट वाढतात पण मॅनपॉवर वाढावी असा प्रयत्न शासनाचा चालला आहे. दुसरं, सर्वसामान्य माणसाला आरोग्य सुविधा परवडावी, पण मग पाच लाखाचं कार्ड हे केंद्र सरकारच्या वतीने आपल्याला दिलं गेलं. महाराष्ट्राची महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि केंद्राची योजना ही मर्ज झाली आणि आता कोणालाही नव्याने नोंदणी करावी लागत नाही. जो जो महाराष्ट्रातला नागरिक आहे, साडेबारा कोटी कोणी म्हणतात, तेरा कोटी कोणी म्हणतात, चौदा कोटी कोणी म्हणतात, त्या सगळ्यांची ही मेडिकल हेल्थ पॉलिसी काढलीच गेली आहे गृहीत धरा. त्याला आता आर्थिक मर्यादा नाही. म्हणजे टाटांच्या घरातल्या कोणाला आजार पडला तर तो ते कार्ड घेऊन जाऊ शकतो. अशी केंद्र आणि महाराष्ट्र यांच्या योजना मर्ज करून दोघांनी एकमेकाला सहकार्य करून पूर्वीची दीड लाखाची आपण आता पाच लाख केली.